मस्त.
हे पहा, हे माझं छोटंसं देवघर आहे आणि मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या घरामध्ये छोटेसे नागदेवता आले होते म्हणून.
मोबाईल बंद कर. मोबाईल बंद कर.
हे पहा, ते छोटेसे नागदेवता दरवेळा माझ्या घरामध्ये येतात आणि नाही का घरामध्ये ठेवलेलं म्हणजे ठेवून देतो आम्ही की नाही का त्याला कशामध्ये तरी कॅरी बॅगमध्ये वगैरे भरून ठेवतो आणि समोरून पॅक करतो.
तुपाच्या काड्या ठेवल्यात ना, तुपाच्या काड्या
पण एकदम असं होतं की ते एकदम नाही का थोड्या वेळाने अदृश्य होऊन जातात. असं येतात आणि दिसतात आणि नंतर बघायला जातात तर ते गायब होतात, दिसत नाही कुठंच.
येऊ दे ना, येऊ दे ना त्याच्या.
असं थोडी होऊ शकतं.
कसं? हा.
अदृश्य शक्ती आहे की नाही हे सांगा बघा हे. त्यामुळं आम्ही त्याचा अभिषेक केला. अभिषेक करून त्या नागदेवताची पूजा वगैरे केली आणि पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांना एका एकांत ठिकाणी, मोकळ्या ठिकाणी सोडून दिले.
उघडे ते कापड काढ चालू तुम्ही त्याला असं बसतेस ना, आता दिशा पलटायला जाते त्याने. मनात नाही ठेवणं मनात सापडा तुम्ही.
आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.